त्याचे काही मोजमाप नसते. राग येतो हे अगदी खरं. मी त्याला नाकारत नाही. मी राग प्यायला सांगते आहे, दाबायला नाही. दाबला गेला तर तो अजूनच वेगळे रूप घेईल. जसा एखादा कचरा दाबून ठेवला तर तो सडेल आणि अजूनच वास मारेल, अगदी तसेच. राग ही एक भावना आहे. एखादी गोष्ट तर घडून जाते, पण तिच्यावर आपण रिॲक्शन काय देतो त्यावर सगळे अवलंबून आहे. राग कुठल्या समस्येचे समाधान नाही आहे, पण राग जर पिता आला तर तुम्हाला सॉल्युशन नक्कीच मिळेल. राग येतो केव्हा केव्हा? जेव्हा जेव्हा आपल्या मनासारखे घडत नाही तेव्हा, नाहीतर आपल्यावरती अन्याय झाल्यावर, आणि कधीकधी तर विनाकारण पण. बरोबर ना? परिस्थिती वेगवेगळी आहे, पण राग येतो हे खरं आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा शांत बसा. म्हणजे काय, रागाला प्रतिउत्तर द्यायचे नाही असे नाही होत, पण जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपली विवेकबुद्धी संपते आणि आपल्याला नको असते ते बोलून व करून जातो. एखाद्या मूल रडत असेल तर त्याला बोलतो की शांत बस, मी तुला चॉकलेट देईल. अगदी त्याचप्रमाणे आपल्या मनाला पण सांगायचे आहे, मी समोरच्याला सडेतोड उत्तर देईन, पण 10 मिनिटांनंतर, तोपर्यंत शांत बस. हे भावनिक मन शांत झाले की आपली विवेकबुद्धी जागी होऊन त्याच ॲक्शनचे असे काही उत्तर शोधून काढेल की त्याचा तुम्ही कधी विचार पण केला नसेल. उत्तर तर द्यायचे, पण भाषा बदली करून आणि त्याला समजेल अशा सोप्या शब्दात. तुम्ही पाहाल वातावरण शांत झालेलं असेल. पहिल्यांदा 10 मिनटे शांत बसणे कठीण जाईल, तर काय करावे? त्या दरम्यान उलटे नंबर्स काउंट करायला सुरुवात करा. आपोआप मन शांत होईल. तेही नाही झाले तर माझा मागचा पाण्याचा व्हिडिओ बघून स्वतःला शांत करा, नाहीतर सरळ पार्कमध्ये जाऊन मोकळ्या पायाने गवतावर 20 मिनटं फिरा. हे तर सगळे उपाय राग आल्यावरचे आहेत, पण जर राग येऊच नाही असे वाटत असेल तर रोज 20 मिनटं मेडिटेशन करत चला आणि रागाला टाटा बाय बाय करा. आपल्या छोट्याशा बदलाने जर आपल्याला फायदा होत असेल तर त्यात वाईट काय आहे? पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.